माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री रामविजय कथासार या ग्रंथातील अध्याय तिसरा. अध्याय तिसरा आहे श्रावणांच्या मात्या पित्यांचा शाप, कैकयींचा भीम पराक्रम, दशरथांच्या पुत्रकामेष्टी यज्ञ, मारुती जन्माख्यान. श्री गणेशाय नमः. दशरथांनी अयोध्येचा राज्याधिकार प्राप्त केल्यानंतर सुमित्रा आणि कैकयी यांच्याशी विवाह केला. त्यांच्या अंतपुरात आणखी सातशे स्त्रिया होत्या. कौसल्या या त्यांच्या पट्टराणी होत्या. त्या ज्ञानी व सत्वशील होत्या. सुमित्रा भावनाप्रधान व प्रेमळ होत्या, तर कैकयी रजोगुणी व कपटी वृत्तीच्या होत्या. दशरथ विवेकी, पराक्रमी व युद्धकलेत निष्णात होते. त्यांनी धनुर्विद्या चांगल्या प्रकारे आत्मसात केली होती. ते शब्दवेधाने अचूक शरसंधान करत असत. श्रावणांच्या मातापित्याचा शाप. दशरथांना सर्व प्रकारचे ऐश्वर व सौख्य लाभलेले असले तरी पोटी पुत्रसंतान नसल्यामुळे ते मनोमन व्यथित असत. त्यांना सुखोपभोगात कसलीही रुची राहिली नव्हती. अशाच एका रात्री ते उद्विग्न होऊन झोपी गेले असता त्यांना आपण दोन पुरुष व एका स्त्रीला काहीही दोष नसताना अकारण मारले आहे असे स्वप्न पडले. ते दचकून जागे झाले. सकाळी उठल्यावर ते त्वरेने वसिष्ठांच्या आश्रमात गेले. वसिष्ठ हे रविवंशाचे कुलगुरू व मार्गदर्शक होते. दशरथांनी त्यांना आपले दुःस्वप्न सांगितले. तेव्हा ते म्हणाले, राजा, तुम्ही वनात जाऊन तीन श्वापदे मारून आणा, म्हणजे या दुःस्वप्नांची शांती होईल. त्यांच्या सूचनेनुसार दशरथ शिकारीसाठी रानात गेले. सायंकाळ झाली तरी त्यांना सावज दिसले नाही. जवळच एक सरोवर होते. रात्री वन्यजीव पाणी पिण्यासाठी तिथे येतील तेव्हा कार्यभाग साधावा असे ठरवून ते तिथेच एका वृक्षावर चढले आणि धनुष्यबाण सिद्ध करून सावजाची वाट पाहू लागले. त्यावेळी श्रावण नावाचे एक युवक आपल्या वयोवृद्ध मातापित्यांना कवडीत बसवून आणि ती आपल्या खांद्यावर घेऊन तीर्थयात्रेला जात होते. अरण्य मार्गाने जात असताना त्यांच्या जन्मदात्यांना तहान लागली म्हणून ते थांबले आणि हाती कमंडलू घेऊन त्या सरोवरापाशी आले. तेव्हा कमंडलू भरताना जो आवाज आला त्यावरून कोणी श्वापद पाण्यासाठी आले असावे असा तर्क करून दशरथांनी त्या किर अंधारात आवाजाच्या रोखाने नेमका बाण मारला. तो श्रावणांच्या वर्मी लागला. ते मोठ्याने ओरडून खाली पडले. ती मनुष्यवाणी ऐकून दशरथांचे काळीज थरथरले.
ते त्वरेने सरोवरापाशी गेले. तिथे एक तरुण आपला बाण लागून विंध्य झाले आहेत हे पाहून त्यांना अतिशय दुःख झाले. आपल्या हातून अजाणता घडलेल्या त्या कुकर्माबद्दल ते पश्चाताप करू लागले. तेव्हा श्रावण म्हणाले, तुम्ही वेळ घालवू नका. त्या तिथे माझे वृद्ध माता पिता तहानेने व्याकुळ होऊन बसले आहेत. त्यांना पाणी पाजा. माझ्याशिवाय त्यांना दुसरे अपत्य नाही. म्हणून पाणी पाजल्यानंतरच जे घडले ते सांगा, नाहीतर ते प्राणत्यागच करतील. दशरथांनी कमंडलू उचलला आणि श्रावणांच्या मातापित्यांना पाणी पाजण्यासाठी गेले. ते म्हणाले, बाळ श्रावण आलात का? तुम्हाला एवढा उशीर का बरे झाला? पण दशरथांनी उत्तर दिले नाही. त्यांनी वारंवार विचारणा करूनही ते गप्पच राहिले. तेव्हा ते वृद्ध दाम्पत्य म्हणाले, श्रावण, आम्ही अपरात्री पाणी आणण्यास पाठवले म्हणून रागवलात काय? पण तुम्ही तर कधीच रागवत नाही, म्हणून काहीतरी बोला. तुम्ही बोलल्याशिवाय आम्ही पाणी पिणार नाही. तेव्हा त्यांचा नाईलाज झाला. त्यांनी काय घडले ते सांगितले. ते ऐकताच त्या दोघांनी हंबरडाच फोडला. श्रावणांच्या आठवणी काढून ती दोघे दुःखाने आक्रोश करू लागली. आपल्या पुत्राच्या वियोगाने त्यांचे प्राणकंठाशी आले होते. त्यांनी दशरथांना शाप दिला. म्हणाले, राजा, तुम्ही आमच्या पुत्राचा घात केलात. आम्हाला दुःखाच्या खाईत लोटलेत. आता आम्ही जगूच शकत नाही. पण जसे मरण तुम्ही आम्हाला दिलेत तसेच तुम्हीही पुत्रयोगाने मराल. ते शापवचन ऐकून दशरथांना अनिवार्य दुःख झाले. त्यांना पडलेले दुःस्वप्न अशा प्रकारे खरे ठरले होते. थोड्याच वेळात श्रावणांच्या वृद्ध मातापित्यांचे प्राणोत्क्रमण झाले. दशरथांनी त्या तिघांवर अंत्यसंस्कार केले आणि जड पावलांनी नगरात परतले. या प्रसंगाने आपल्याला पुत्र होणार अशी दशरथांची खात्री पटली होती. त्यांनी वसिष्ठांची भेट घेऊन सर्व प्रकार सांगितला. त्यांनी त्यांना धीर देऊन त्यांचे सांत्वन केले. कैकयींचा भीम पराक्रम. त्यानंतर पृथ्वीवर बारा वर्षे दुष्काळ पडला. पाऊस पडल्यास गोब्राह्मण सुखी होतील, विप्र महायज्ञ करतील, त्यायोगे देव बलवान होतील. तसे झाले तर ते दैत्यांना जुमानणार नाहीत. म्हणूनच देवांची शक्ती क्षीण करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे कपटी विचार करून दैत्यगुरु शुक्राचार्यांनी दैत्यराज ऋषभ यांच्या साह्यार्थ वृष्टीच होऊ दिली नाही. त्यामुळे लोकांचे अनन्वित हाल झाले. हजारो माणसे व पशु मृत्युमुखी पडले. दैत्यगुरूंचे कपट उघड होता देवेंद्रांनी देवसेनेसह दैत्यांवर आक्रमण केले. ते युद्ध बरेच दिवस चालले, तरी दैत्यांचा पराजय झाला नाही. त्यामुळे देवराज चिंताग्रस्त झाले होते. तेव्हा देवगुरु बृहस्पतींनी त्यांना दशरथांची मदत घेण्यास सांगितली. इंद्रांच्या विनंतीवरून दशरथ युद्धासाठी निघाले. तेव्हा पतींचा पराक्रम प्रत्यक्ष पाहावा म्हणून कैकेयी हट्टाने त्यांच्याबरोबर निघाल्या.
इंद्राने त्यांचा थोर सन्मान करून दैत्यावर पुनश्च चढाई केली. त्यावेळी झालेल्या भयंकर रणकंदनात दशरथाने अमोघ शरवर्षाव करून दैत्यसेनेला पुरते मनोहरम केले. त्यांच्या पराक्रमापुढे वृषभ्यांचे सर्व युद्धतंत्र व कपटनीती निष्प्रभ झाली. ते प्राणरक्षणार्थ पळून गेले. तेव्हा संतापलेल्या शुक्राचार्यांनी रणांगणात मुसंडी मारून दशरथांवर अमोघ अस्त्रांचा मारा केला. त्याला त्यांनी चोख प्रत्युत्तर दिले. शुक्राचार्यांनी एका बाणाने त्यांच्या रथाचा अक्षच मोडून टाकला. तेव्हा रथ कोसळणार हे लक्षात येताच कैकेयींनी तो अक्ष आपल्या दंडावर तोलून धरला. त्या रणधुमाळीत ही गोष्ट दशरथांच्या लक्षात आली नाही. शुक्राचार्यांनी कुशलतेने युद्ध करून त्यांनी त्यांचा मुकुटच उडवून दिला. मग जेरीस आलेल्या शुक्राचार्यांनीही तिथून पळ काढला. तेव्हा दैत्यसेनाही पळून गेली. देवांचा विजय झाला. त्यांनी दशरथांचा जय जयकार केला. तेव्हा त्या कैकेयींकडे पाहिले असता सर्व वस्तुस्थिती त्यांच्या लक्षात आली. त्यांच्या प्रसंगावधानामुळेच अनिवार्य युद्धात आपण विजयी झालो म्हणून ते अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्यांची प्रशंसा केली व त्यांना दोन वर मागून घेण्यास सांगितले. तेव्हा त्या म्हणाल्या, नाथ, हे वर मी योग्य वेळी मागून घेईल, पण त्यावेळी ते पूर्ण करावयाचे वचन द्या. त्यांनी त्यांना तसे वचन दिले. या विजयाचे श्रेय कैकेयींना मिळाले. त्यांना एक वरदान कारणीभूत ठरले होते. त्या माहेरी असताना एक साधू त्यांच्या घरी आले होते. त्यांच्या मातोश्रींनी त्यांना त्यांची सेवा करण्यास सांगितली. त्यांनी त्यांना पूजा साहित्याची तयारी करून दिली. पण ते जेव्हा ध्यानस्थ बसले होते तेव्हा त्यांना त्यांची थट्टा करावीशी वाटली. म्हणून त्यांनी त्यांच्या तोंडाला काजळाने तीट लावली. ध्यान झाल्यावर सर्व प्रकार त्या साधूंच्या लक्षात आला. तेव्हा त्यांनी संतापाने शाप दिला. म्हणाले, कैकेयी, तुम्हाला मोठे अपयश येईल. तुम्ही पुत्रद्वेष व्हाल. दुष्कीर्तीने तुमचेही तोंड काळे होईल. ते ऐकून त्या घाबरल्या. त्यांच्या माताजींनी त्या साधूंचे पाय धरले व म्हणाल्या, महाराज, माझ्या कन्या अज्ञानी आहेत, यांना क्षमा करा, एखादे वरदान द्या. तेव्हा ते म्हणाले, त्यांनी मला पूजा साहित्य आणून दिले म्हणून महासंग्रामात या पतींना विजय मिळवून देतील. ज्या हाताने त्यांनी सेवा केली तो हात त्यावेळी मोठे बळाचे काम करेल. त्या वरदानामुळेच कैकेयींना दशरथांचा रथ उचलता आला होता. दशरथांच्या पुत्रकामेष्टी यज्ञ. युद्धात विजय मिळवून देणाऱ्या दशरथांचा देवराज इंद्रांनी मोठा सन्मान केला. कैकेयींनाही वस्त्रे, भूषणे व एक दिव्य मणी देऊन गौरवले. बृहस्पतींनी विचारले, दशरथ, तुम्हाला पुत्रसंतान आहे की नाही? त्यांनी नाही असे उत्तर दिले. तेव्हा ते म्हणाले, काळजी करू नका, मी तुम्हाला एक उपाय सांगतो. तुम्ही ऋषशृंग ऋषींच्या मार्गदर्शनानुसार पुत्रकामेष्टी यज्ञ करा. त्या योगे भगवान विष्णू तुमचे पुत्र म्हणून जन्म घेतील. ऋषशृंग हे विभांडक ऋषींचे पुत्र असून सध्या विद्याभ्यास करत आहेत. ते ब्रह्मचारी आहेत. त्यांनी आजपर्यंत स्त्रियांना पाहिलेले नाही. तुम्ही स्वर्गातील अप्सरांना त्यांच्याकडे पाठवा. त्या त्यांना बोलवून अयोध्येत आणतील. मग तुम्ही यज्ञ करा. ते मान्य करून दशरथ कैकेयींसह अयोध्येत परतले. त्यानंतर पर्जन्यवृष्टी होऊ लागली. उदंड पीक येऊ लागले. लोक सुखी व समृद्ध झाले. आधीच ठरल्याप्रमाणे देवांगनांनी विभांडकांच्या अनुपस्थितीत त्यांच्या आश्रमात प्रवेश करून ऋष्यशृंगांना आपल्या सौंदर्याने मोहित केले आणि त्यांना आपल्या नादी लावून अयोध्येत घेऊन गेल्या. दशरथांनी त्यांचा आदर सत्कार केला. आपल्या मानलेल्या कन्याशी त्यांचा विवाह लावून दिला. वसिष्ठादी अनेक थोर तपस्वी ऋषींना पाचारण करून यज्ञासंबंधी चर्चा केली. त्या सर्वांनी ऋष्यशृंगांना यज्ञाचे मुख्य पुरोहित म्हणून मान्यता दिली. इकडे विभांडकांनी अंतर्ज्ञानाने सर्व वृत्त जाणले आणि संतापाने अयोध्येत आले. पण तिथे सर्व ऋषी आपल्या पुत्रांना मान देत आहेत हे पाहून ते शांत झाले. आपल्या सुनबाईंना पाहून त्यांना खूपच समाधान वाटले. दशरथांनी त्यांची क्षमा मागितली, त्यांचा गौरव केला. विभांडकांनी त्यांना तुम्हाला महापराक्रमी चार पुत्र होतील असा आशीर्वाद दिला. यज्ञास यथाविधी प्रारंभ झाला. पूर्णाहुतीच्या दिवशी प्रत्यक्ष यज्ञनारायण यज्ञकुंडातून प्रकट झाले. त्यांच्या दिव्य दर्शनाने सर्वजण सुखावले. त्यांनी ऋषशृंगांना पायसाने भरलेले एक पात्र दिले. तो प्रसाद दशरथांच्या तीनही स्त्रियांना तात्काळ द्यावा असे सांगून ते अंतर्ध्यान पावले. वसिष्ठांनी पायसाचे तीन भाग करून आधी कौशल्यांना, मग सुमित्रांना व शेवटी कैकेयींना दिला. त्या समयी आपण लहान असलो तरी पराक्रमी आहोत, प्रसाद प्रथम आपल्यालाच द्यायला हवा होता असा विचार करून त्या रागाने रुसून बसल्या. सर्वांनी त्यांची समजूत काढली, पण त्या ऐकेनात. पायस तसाच ठेवून त्या अधोवदन बसल्या. तेवढ्यात एक घार यज्ञ मंडपात आली. तिने तो पायसाचा गोळा झडप घालून सर्वांदेखत उचलून नेला. तेव्हा मंडपात एकच हाहाकार उडाला. कैकेयी रडू लागल्या. दशरथ चिंतामग्न झाले. तेव्हा कौसल्या व सुमित्रांनी आपापल्या प्रसादातला अर्धा अर्धा भाग त्यांना काढून दिला. तो ग्रहण करून तिघींनीही तीर्थ घेतले. दशरथांना मोठे समाधान वाटले. यज्ञ समाप्त झाल्यावर त्यांनी अपार दानधर्म केले. ऋषशृंगादिक सर्व मान्यवरांना बहुमूल्य भेटी दिल्या. काही दिवसांनी त्यांच्या तीनही राण्या गरोदर राहिल्या. मारुती जन्माख्यान. तिकडे घारीने जो प्रसाद पळवला होता त्यांचे काय झाले?
अंजनी या केसरी नामक वानरांच्या पत्नी. त्या ऋष्यमूक पर्वतावर सात हजार वर्षे तपश्चर्या करत होत्या. त्यांच्या आराधनेने प्रसन्न झालेल्या शिवजींनी त्यांना दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले. त्या म्हणाल्या, देवा, मला पराक्रमी, यशवंत, वज्रदेही, भगवत भक्त व चिरंजीव असे पुत्र व्हावेत. ते म्हणाले, तुम्ही ओंजळ पसरून माझे ध्यान करत स्वस्थ बसून राहा. थोड्या वेळाने मोठा वारा सुटेल, तो तुमच्या हातात प्रसाद आणून टाकेल, तो तुम्ही भक्षण करा. त्या योगे मी स्वतः तुमच्या उदरी अकरावा रुद्र म्हणून अवतार घेईल. ते ऐकून त्या धन्य धन्य झाल्या. भगवान शंकर अंतर्ध्यान पावले. शिवाज्ञेनुसार अंजनी ओंजळ पसरून बसल्या. इकडे ती घार प्रसादाची मूद घेऊन उडत असताना सोसाट्याचा वारा सुटला. त्यामुळे ती हेलकावू लागली. तिच्या पायात प्रसादाची मूद खाली पडली. ती वायुदेवांनी त्यांच्या ओंजळीत आणून टाकली. त्यांनी शिवस्मरण करून तो प्रसाद भक्षण केला. ती घार म्हणजे सुवर्चसा नामक अप्सरा होत्या. नृत्य करताना चुकल्या म्हणून ब्रह्माजींनी त्यांना तुम्ही घार व्हाल असा शाप दिला होता. त्यावेळी त्यांनी क्षमायाचना करून उपशाप मागितला असता ते म्हणाले, अयोध्येचे स्वामी राजा दशरथ पुत्र कामेष्टी यज्ञ करतील तेव्हा तुम्ही प्रसाद पळवून न्यायचा. तो अंजनीच्या हाती पडताच तुम्ही पूर्वरूपाने स्वर्गात याल. ते कार्य झाले होते. त्यामुळे सुवर्चसांचा उद्धार होऊन त्या स्वस्थानी परतले. नवमास पूर्ण होताच अंजनींनी एका तेजस्वी पुत्रांना जन्म दिला. दृढ कौपीनधारी असे ते वानररूप अत्यंत अद्भुत दिसत होते. ते भुकेने रडू लागले म्हणून अंजनी फळे आणण्यासाठी रानात गेल्या. तेवढ्यात त्या बालकपींना उगवतीला लालबुंद सूर्यबिंब दिसले. ते उत्तम फळ आहे असे वाटून त्यांनी जोराने पूच आपटली आणि मोठ्याने भुपकार करून त्यांच्या दिशेने झेप घेतली. तेव्हा सूर्याच्या दाहाने आपले पुत्र होरपळतील म्हणून वायुदेवाने त्यांना आवरण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते आटोपले नाहीत. तेव्हा त्यांनी त्यांच्या रक्षणासाठी हिमालयावरचे हिमकणांनी युक्त असे वारे सोडले. त्या दिवशी सूर्यग्रहण होते. राहू सूर्याचा ग्रास करू पाहत होते. ते पाहून त्या अंजनी सुतांना राग आला. आपल्या खाद्याच्या आड आलेल्या राहूंना त्यांनी शेपटीच्या तडाख्याने झोडपून दूर भिरकावून दिले. राहूंच्या मदतीस आलेल्या केतूंनाही मुठीच्या प्रहारांनी जर्जर करून पळवून लावले. ते रक्तबंबाळ होऊन इंद्राकडे गेले. त्यांना सर्व वृत्त सांगितले. इकडे आपल्या दिशेने येणाऱ्या त्या वानरांना पाहून सूर्यदेवही चळाचळा कापू लागले. मरुतांचे पुत्र असे ते प्रताप रुद्र मारुती त्यांच्यापाशी गेले आणि ते फळ नाही हे लक्षात येताच माघारी वळले. तेवढ्यात राहू, केतू व देवसेनेसह आलेल्या देवेंद्रानेही त्यांच्याशी युद्ध केले. त्या युद्धात मारुतींनी देवांची पार दणादण उडवली. देवराजांना ऐरावतासह खाली पाडले. तेव्हा त्यांनी संतापाने त्यांच्या हनुवटीवर वज्राघात केला.
त्यामुळे त्यांना मूर्छा आली. आपल्या पुत्राची ती विकल अवस्था पाहून वायू रडू लागले. त्यांनी देवांसह त्रिभुवनातील सर्व लोकांचे प्राणहरण करण्याची धमकी दिली. तेव्हा भगवान विष्णूंनी मध्यस्थी केली. त्यांनी मारुतींना शुद्धीवर आणले. त्यांचे हनुमंत असे नाव ठेवले. तसेच त्यांच्यावर शिवजींच्या तृतीय नेत्रातील अग्नी, त्यांची आयुधे, ब्रह्मदेवांची आयुधे, इंद्राचे वज्र, यमराजांचा कालदंड यांचा काहीही प्रभाव पडणार नाही असे वरदान दिले. यमधर्मांनी वर दिला, जे हनुमंतांचे स्मरण करतील त्यांना मृत्यूचे भय राहणार नाही. कुबेरांनी वर दिला, हे अनेक असुरांचा वध करतील. वरुणांनी वर दिला, यांची शक्ती अक्षय व अभंग राहील, यांना काहीही श्रम वाटणार नाहीत. विश्वकर्मांनी नित्य ताजी राहील अशी दिव्य पुष्पांची माळ त्यांच्या गळ्यात घातली. अशा प्रकारे वायुदेवाचे समाधान करून देव स्वस्थानी परतले. त्यांनी हनुमंतांना अंजनीपाशी आणले. त्यांना सर्व वृत्त सांगितले. ते ऐकून त्यांचे अंतःकरण भरून आले. त्यांनी मारुतींना प्रेमाने कुरवाळले आणि त्यांना हृदयाशी धरून स्तनपान देऊ लागल्या. हे हनुमंताचे जन्माख्यान श्रवण पठण केल्याने वाईट ग्रहदशेमुळे येणाऱ्या संकटांचे निरसन होईल. ज्यांना संतती नाही त्यांनी या कथेचे नित्य वाचन करावे. त्यांना उत्तम संतती होईल. त्यांच्या घरात लक्ष्मी नांदेल. अशा प्रकारे अध्याय तिसरा संपूर्ण झाला. माऊलीनो, ही हनुमंताची जन्मकथा तुम्हाला माहीत होती का? ती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जाता जाता कमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम व जय जय रघुवीर समर्थ लिहायला विसरू नका.
आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.